Hello friends, welcome to Crazy Telange channel. आज आम्ही आलो आहोत तेरणा कॉलेजमध्ये, म्हणजे यांच्या कॉलेजमध्ये.
हा, तेरणा इंजिनिअरिंग कॉलेज नेरूळ. मला तर वाटतं मी आता 14 वर्षांनी बहुतेक आलो आहे. 2008ला पासआउट झालो, त्यापासून काय चान्स भेटला नाही. आज एका मित्राचं ते एक ऑफिशियल काम आहे, ते करण्यासाठी आलो आहे. तर चांगलं झालं. Thanks Swapnil, तुम्ही मला अपॉर्च्युनिटी दिली आहे पुन्हा एकदा कॉलेजला भेट देण्यासाठी. Thank you.
चला आपण एक्सप्लोअर करूया जरा ह्यांचं कॉलेज, काय करायचे, बंक करून कुठे यायचे. Let's see and stay with us. हे आहे माझ्या मिस्टरांचं म्हणजेच राजचं college, Terna college of engineering. हे आहे रिसेप्शन काउंटर, याच्या मागे बॅक ऑफिस आहे आणि तिथेच आतमध्ये आहे प्रिन्सिपल सरांचं केबिन. हे बघा, इथे लिहिलेलं आहे की कुठचे कुठचे कोर्स या कॉलेजमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही हे कोर्स सगळे तुम्ही या कॉलेजमध्ये करू शकता. इथे पहिला लिफ्टही नव्हती, ते पण आता केलेलं आहे. Will go in this section, department of mechanical engineering. Okay, या प्लेसमेंट कंपनी आहे ज्या व्हिजिट करणार आहेत का इथे?
व्हिजिट करतात ते placement.
नो.
Highest package 6 lakh plus highest package दिलेलं आहे.
okay. वाव, हे काय आहे?
अरे, आता अगोदर असा पॉन्ड होता, असंच नुसता खड्डा होता छोटासा. आता त्याला मस्तपैकी त्यांनी बांधलंय एकदम, झाडं वगैरे लावले, एकदम डेकोरेशन बनवलं.
ओके, असा तळा होता का? नॅचरल होता का हा?
हा, नॅचरल होता.
म्हणजे हा नॅचरल तळा इथे आहे.
हा, अगोदरपासूनच आहे.
ओके, आधीपासून हा नॅचरल लेक इथे आहे, ज्याला आता बांधून त्यांनी व्यवस्थित केलंय. खोल असेल.
खोल आहे.
हा, चलो.
इथे आम्ही बसायचो. वायवा होता तेव्हा आम्ही इथे वायवा चालू होतो, आम्ही इथे बसून बसलो की वाट बघायचो कधी माझा नंबर येते, कधी नंबर येते. कोणी आला बाहेर का त्याला विचारतं, अरे काय विचारलं काय विचारलं, आणि मग तेच प्रश्न मग करायचे. असं करून करून आमचा पूर्ण अभ्यास होऊन जायचा, कारण शेवटला नंबर असायचा माझा.
हो, तेलंगे म्हणजे टी लास्ट नंबर. असं रॅन्डम नाही बोलवायचं, हे नशीब आहे. हे वर्कशॉप आहे.
हे बघा, हे एक वर्कशॉप आहे आणि हे एक वर्कशॉप आता बनवलंय.
ओके, हा,
अगोदर इथे कॅन्टीन होती, आता कॅन्टीनचं कुठे गेलं?
ओके ओके. इथे कॅन्टीन होती आधी, जे आता वर्कशॉप झालंय.
आता ट्रेड वाढले त्याप्रमाणे आता मेकॅनिकल वगैरे पण झाले ब्रँच इथे, म्हणून आता वर्कशॉप मे बी मोठे केले त्यांनी. हा कार्पेंटरी आणि वेल्डिंगचा तोच आहे अगोदरपासून.
चल. ओके, कार्पेंट्री आणि वेल्डिंगचं वर्कशॉप आहे इथे. तू बाहेर ये ना. इथे कार्पेंट्री शिकवतात.
हा इथे आहे ना दोन आम्हाला एक जॉब शिकवले होते, एक मेल फिमेल आणि एक अशी दांडी आहे ना, त्याला जॉब दिलं होतं. पण माहिती नाही इंजिनिअरिंग करत होतो का कार्पेंटरी करत होतो, पण केलं आम्ही. कशासाठी ट्रेड होता काय माहिती. चला आता ना आपण दुसऱ्या फ्लोअरला जाऊया. अगोदर हे ब्रँच या साईडचं ना कम्प्युटरचं होतं, पूर्ण कम्प्युटर डिपार्टमेंट होतं. वरती त्याच्या EXTCचं होतं, इलेक्ट्रॉनिक्सवाला टेलिकम्युनिकेशन, आणि त्या साईडला होते ITC होते आणि इलेक्ट्रॉनिक्स, असे 4 ब्रँच होत्या. आता भरपूर सारे ब्रँच झालेत. आता एक फ्लोअर पण वाढले, 4 फ्लोअर बनवले. चल आधी 2च फ्लोअर होते, ग्राउंड प्लस 2 होता, आता 4 फ्लोअर वाढवले.
आधी किती होते? ओके.
कॉलेजचं स्ट्रक्चर आहे तसंच आहे, फक्त फ्लोअर्स वाढले.
आणि इंटरनल रूम चेंज झाल्यात.
हा, आणि फक्त आता कसं क्लासरूम होते त्यांना लॅब बनवल्या, ते क्लासरूम अलग अलग बनवलंय, बाकी स्ट्रक्चर आहे तसंच आहे.
तिथे ऑफिस आहे, तिथे बाहेरून तुम्ही ऍप्लिकेशन वगैरे तिथे द्यायचं.
मित्रांनो, हे आठवतंय का इथे आपण भरायचो केटीचे फॉर्म्स? चला चला भरूया भरूया.
केटीचे फॉर्म भरायचे, असे किती केटी लागले.
सेकंड इयर पर्यंत भरपूर होते. गोल्डन चान्स मध्ये मेकॅनिकल काढला होता. अरे बापरे काय टेन्शन. नंतर सेकंड इयर पासून फोर्थ थर्ड फोर्थ एकदम tension, no tension, no KT, no anything, मजाच. हाच तो ग्राउंड होता जिथे अॅन्युअल फंक्शन, जिथे आम्ही बॉक्स क्रिकेट केलो होतो लास्ट इयरला. थर्ड 3 वर्षापर्यंत आम्हाला काय तेवढी मजा नव्हती, पण लास्ट इयरचा अजून मला आठवते की आम्ही बॉक्स क्रिकेट केलो होतो, कसली मजा आली होती.
हे काय आहे इथे?
बघा, अगोदर ना असंच पूर्ण असंच होतं, बॅक म्हणजे जे बांधलेलं होतं काहीच नव्हतं. आता त्याने पूर्ण गार्डनिंग सारखं केलंय. ते पॉन्डला पण त्याने मस्त की झाडं लावले, त्याला गेट बनवलंय.
मस्त सुंदर असं बनवलं आहे इथे.
आणि हा रस्ता कुठे जातो?
हा रस्ता तोच मागे जातो, तेरणा मेडिकल कॉलेज आहे तिकडे.
ओके ओके हा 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 हा.
आणि तिकडेच मागे ते ग्राउंड पण आहे छोटंसं, तिथे आम्ही बंक मारून जायचो. तुम्हाला दाखवतो, बघत राहा आमचा व्हिडिओ, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे बंक मारून क्रिकेट खेळायला जायचो.
चला, म्हणजे कोणताही स्टुडंट परफेक्ट नसतो. बंक मारल्याशिवाय त्याची मेमरीज कलेक्ट होत नाहीत.
अरे तेच तर कॉलेजची लाईफ असते. नंतर काय आहे, नंतर आपण ते जॉब हे अशी मुलं घ्यावं लागतात, हे करावं लागतं.
<laughs>
गेले ते दिवस.
राहिल्या त्या आठवणी.
गाईज, आता फ्लोअर वाढले सगळे, लिफ्ट प्रत्येक इथे आता लिफ्ट पण बनवले आहे वरती जाण्यासाठी. अगोदर आपण तिथे होतो, आता आपण लिफ्टने जाऊ.
चलो, अभी हम लिफ्ट से फर्स्ट फ्लोअरने जाऊया. हे एंट्रन्सच्या एक्झॅक्ट वरच्या साईडला आलोय आपण. हे काय आहे हो? Seminar hall. Okay, आता कुठे चाललोय आपण? Department of electronic engineering,
इथे पण युनिव्हर्सिटी रँकर आहेत.
university topper. Central library and information centre. Okay, आपल्याला त्या सरांनी सजेस्ट केलंय की लायब्ररी नक्की बघा. Let's see, this is library.
Yes,
Yup, library reading room. Okay, library खाली आहे आणि ते जे स्टेअरकेस आतून जे जात होते वरती, ते इथे उघडतं लायब्ररी रीडिंग रूम मध्ये. ते स्टेअरकेस खालची ओपन कुठे होते? जी खालून, हा थर्ड फ्लोअर वरून. नाही, सध्या बंद आहे. Okay, thank you. हा, department of computer engineering.
अरे आता वरती घेऊन आले, फर्स्ट फ्लोअरचा आता वरती घेऊन आले.
हा, तुमचं डिपार्टमेंट इथे वरती झालंय आता.
आता इथे आमच्या विद्यार्थी असल्या, बघूया कोण होता बघा.
ओके,
हो, श्रीवास्तव.
यांच्या बॅचची म्हणजे 2008च्या बॅचची topper Srivastava Akanksha.
Out of 10 लिहिलं ना वरती percentage.
Grade out of 10 म्हणजे हे चेंज केलंय.
मित्रांनो, आता इंजिनिअरिंगचं मला तर वाटते पर्सेंटेज काढून आता त्यांनी ग्रेडचं ठेवलं आहे. आता ग्रेड out of 10 पासून त्यांनी हे केलंय.
2016 पासून, येस, आउट ऑफ 10.
2016 पासून मे बी असं आहे, ग्रेडवर ठेवलंय.
हा, वरती सगळे सोलार पॅनल लावलेत आणि कसला मस्त व्ह्यू आहे.
London Business School UK.
Okay, चला.
इंडियामधून लोक तिकडे तिकडे जातात, त्यांनी असं दाखवलंय वाटतं काय.
हे बघा जपान.
अमेरिका
कुठे पण जपान असतं का ग? लॅबोरेटरी. चौथा फ्लोअर असा जिवंत वाटतोय बाकी सगळ्या फ्लोअर पेक्षा. इथे तुमचे अॅन्युअल फंक्शन व्हायचे का?
हा, इथे अॅन्युअल फंक्शन व्हायचं आमचे. त्याच्या अगोदर इथे स्पोर्ट्स व्हायचे. आमचे क्लासरूम असायचे हे आणि हे. पूर्ण 4 वर्षापर्यंत आम्ही हे तीन क्लासमध्येच शिकलो. इथे लेक्चर, इथे लेक्चर होतं क्लासला. तर या क्लासरूममध्ये ना आम्ही सबमिशनच्या टायमाला सर्व पोरं असे बसून नुसतं रटायचो, रटायचो, रटायचो. आणि तर असे तीन मित्र होते आमचे. कोण माहिती आहे का? एक भावेश पाटील आणि हा होता नितीन रावले, अविनाश माली. हे तिघे ना एक डान्स फ्लोअर बनवलेला त्यांनी पूर्ण. असे नाचायचे, हे ते असं पूर्ण हे केलं होतं.
पियुष,
ते दिवस होते सबमिशनचे नुसते. अगोदर आम्ही मस्त की बंक मारायचो आणि मग शेवट शेवटला हे करा, प्रिंट आउट काढा, प्रिंट आउट काढा. प्रिंट आउट पण आम्ही दुसऱ्याच्या काढायचो माहिती आहे का? आउटपुट पण समजायचं नाही आम्ही दुसऱ्याचं नाव आमचं. सर आम्हाला म्हणाले, हे काय तुम्ही केलंय, बनवलंय असं.
ऍटलिस्ट नाव तरी चेंज करा.
नाव पण चेंज करायचं आम्हाला ते समजत नव्हतं.
मग बंक करून कुठे जायचं?
हा, चला मग तुम्हाला दाखवतो आम्ही बंक करून कुठे जायचं ते.
Let's see ह्यांचा बंकिंग पॉइंट.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ बघून आता तुम्हाला तुमच्या आठवणी जाग्या झाल्या असतील तर तुम्ही मला कमेंट करा आणि हा व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो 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 हो.